चांगले मताच्या फरकाने काय अडचण नाही. आम्ही सामाजिक समीकरण पाहूनच ते उमेदवारी फायनल केली. आम्ही रस्त्यावर पकडून उमेदवारी दिली नाही. बाकीचे लोक. नगरपालिकेची सध्याची परिस्थिती अशी आहे, ग्रामपंचायतसुद्धा त्याच्यापेक्षा बरी आहे. कारण नगरपालिकाकडे आता सध्या आर्थिक इतकी टंचाई आहे. नगरपालिकाचा वार्षिक इन्कम घरपट्टी नलपट्टी 19 कोटी 90 लाख रुपये. वास्तविक पाहता बीड शहराचे 2011मध्ये हदवाढ झाल्यानंतर त्याच्यामध्ये जे रिव्हिजन करायला पाहिजे होता, जसं मी नगर असताना 99मध्ये, 98 9मध्ये रिव्हिजन झाला, ते 2011मध्ये हदवाढ झाली, त्याच्यानंतर रिव्हिजन झालं नाही. त्याच्यामुळं नगरपालिकाची इन्कम जो वाढायला पाहिजे होती ते इन्कम फारशी वाढली नाही. आणि ते जोपर्यंत नगरपालिकेची इन्कम वाढत नाही तोपर्यंत नगरपालिकेची आर्थिक परिस्थिती ढबघे राहणार आहे आणि तुम्हाला काहीच करता येणार नाही. स्वच्छतेचे प्रश्न असो, पाणी प्रश्न असो, लाईटीचे प्रश्न असो, काहीच करता येत नाही. त्यासाठी सर्वप्रथम स्वतःच्या मी तुम्हाला अगोदर सांगितलं, 74 घटना दुरुस्तीनंतर केंद्र शासनाने 1976मध्ये 74 घटना दुरुस्ती केली आणि त्या घटनेच्या माध्यमातून नगरपालिकाला स्थानिक संस्थेला संयुक्त अधिकार दिले. त्याचा उपयोग जोपर्यंत नगरपालिका करत नाही कायदेशीर तोपर्यंत नगरपालिका रूटवर येत नाही. आणि नगरपालिका रूटवर आणि यायचं असेल तर नगरपालिकाचे स्वतःचे स्रोत इन्कम जे वाढावं लागेल. एक तर तुम्हाला रिव्हिजन करावं लागेल, तुमचे कॉम्प्लेक्स जे जागा समजे शिल्लक आहे ब्युटीवर तुम्हाला कॉम्प्लेक्स बनावं तयार करावं लागेल. त्याच्यामुळे दोन फायदे, ते नगरपालिकाचे उत्पन्न तर वाढणारच आहे, जो बेरोजगार आहे त्याला रोजगारसुद्धा जे एक संधी मिळणार त्याच्यामधून, ते एक विषय. मी नगरसेना सिद्धिविनायक कॉम्प्लेक्स असो किंवा जवाहरलाल नेहरू अथर्व कॉम्प्लेक्स, ते तिन्ही माझ्या पिरियडमध्ये झालेले ते काय. आणि त्याच्या माझे पाठीमागा उद्देश एकच होता की नगरपालिकाच्या उत्पन्नावर भर पडावी आणि दुसरी गोष्ट लोकांना रोजगार भेटावा.
जी, शहरामध्ये पाण्याचा प्रश्न फार गंभीर बनलेला आहे.
हो.
तुम्ही पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो सुटलेला नाही पूर्णपणे. आज घडीला 15 ते 8 दिवसाला पाणी येत आहे, त्याच्यासाठी काय प्लॅनिंग पुढची आहे?
नाही, तुमचे 100% मी सहमत आहे. मी स्वतः समाधानी नाही. आता सध्या आपल्याकडे जे तर पाणी मुबलक आहे. दोन योजना आहे, एकतर माजलगाव बॅकवॉटर 24 MLT योजना, ते 5/4/2004ला अंमलबजावणी झाली. नंतर 2017मध्ये अमृत झाली, अमृत अटल योजना झाली, 2017मध्ये मंजूर झाली. ते 25 MLTची आहे. ते योजना पूर्ण झालेली आहे, पण ते नगरपालिकेकडं 41 कोटी रुपये थकबाकी असल्याने MSCB त्याला लोड एक्सटेन्शन देत नाही आणि जोपर्यंत लोड एक्सटेन्शन मिळत नाही तोपर्यंत ते योजना पाणी लोकांना भेटत नाही. आता आपण पूर्वी बिंदुसरत नदी तलावून आता 11 MLT पाणी घेत होतो, ते 60,000 लोकसंख्येला पुरणारा पाणी होतं. आता लोकसंख्या बीडला 3 लाख झाली आहे. त्यासाठी आपल्याला जोपर्यंत ते अमृतची योजना 100% कार्यान्वित होत नाही तोपर्यंत आपल्या बीडचा जो शासनाचा नामच आहे दरडोई दर मानसी 125 लिटर लोकांना पाणी भेटायला पाहिजे शहरी भाग में, ते पूर्ण होत नाही.
त्यासाठी आम्ही आमच्या डोक्यामध्ये हे आम्ही त्याचा प्रयत्न करू आणि ते योजना चालू करण्यासाठी आम्ही 100% प्रयत्न करू.
आता ते जे काही लोड एक्सटेन्शन मिळत नाही तुम्हाला, मग त्यासाठी तुम्ही काय करणार? थकबाकी कसं भरायला लावणार शासनाला, काय करायला?
नाही, आम्ही त्याच्यामध्ये कोर्टामध्ये गेलो, PIL दाखल केली, कोर्टाने दोन ऑर्डर केले, पर थोडासा आमच्याकडून त्याच्यामध्ये आता शासनाचं ऐकत नाही म्हणून आम्ही थोडंसं शांत बसलो होतो.
जी.
वास्तविक पाहता हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाने दिलेले आदेश हे त्याचा कंप्लाय करण्याची जबाबदारी केंद्र राज्य शासनाची असते, पण शासन जरी ऐकले नसतं तर आम्ही कोर्टाकडे पुढे जाऊ आणि आमचा प्रश्न सुटेल, कारण प्रशासन त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह आहे का, कारण त्याचे कारण काय आहे माहिती, 114 कोटीची योजना 25 MLTची ते धूलखात पडली ना, मग तुमचे 114 कोटीचा तो धूलखात पडत असेल तर ते तुम्हाला हे पैसे जनरेट करावं लागेल, द्यावं लागेल तुम्हाला, तर मग उपयोग काय ते.
जी. जी.
त्यासाठी आम्हाला ते ह्याच्यामध्ये नगरपालिका आल्यानंतर आम्ही त्याचा फॉलोअप करू. आणि ते
शहरामध्ये स्वच्छतेचा प्रश्न निर्माण होतो, पावसाळ्यामध्ये पाणी तुंबतं, ह्यासाठीचे काही प्रयत्न उपाययोजना पुढे तुम्ही करणार आहात का की तुमच्याकडे सत्ता आल्यानंतर?
हो, आमच्याकडे जे आहे ना आता तुम्हाला मी सांगितलं आता अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम 80% पूर्ण झालेलं आहे आणि जोपर्यंत अंडरग्राऊंड ड्रेनेजची योजना पूर्ण होत नाही तोपर्यंत मच्छरमुक्त होत नाही, शहर मच्छरमुक्त होत नाही.
जी.
त्याची STPचा जे प्लान जागा आहे ते नगरपालिकेने जे दाखवली ते चुकीची आहे निघाली, तर त्या विरोध झाला, पण आम्ही आता ते पर्याय जागा त्याला निवडलेली आहे, कलेक्टर साहेब चर्चा झालेली आहे, आमदार साहेबांनी बोलले त्यांना, ते आम्ही आणि शासनाचे तर पॉझिटिव्ह त्याच्यामध्ये, कारण पैसे लई भरपूर खर्च आले त्याच्यामध्ये. STP जागा आता मनसूच्या दर्गा आहे त्याच्या पाठीमागं भरपूर जागा आहे, ते जागा आम्ही कलेक्टर साहेबांच्या अलॉटमेंट करून नदी जागा आहे ते त्याच्यामध्ये आपण STP plan टाकून ते कार्यान्वित करू.
शहरामध्ये डम्पिंग ग्राउंडचा एक प्रश्न आहे, कचरा टाकायचा कुठे, कुठेही गाड्यात भरलेले असतात, यासाठी काय उपाययोजना होणार?
नाही, काय आहे शासनाच्या केंद्र शासन धोरणाप्रमाणे नगरपालिकेला ओला कचरा आणि सुका कचरा ते नवीन धोरण जे 16चं 2016चं जे धोरण आहे केंद्र साठी 8 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत, पण ते जागा नगरपालिकेकडं नाही, नगरपालिकेने जे तर गैरान जमीनची मागणी केलेली आहे, पण ते आता नगरपालिका जोपर्यंत येत नाही आपल्याकडे तोपर्यंत तर ते तिचा फॉलोअप होणार नाही.
हो. हो. जी.
ते आल्यानंतर ते पैसे मंजूर केंद्र शासन मंजूर केले, पण त्याला जागा दाखवावी लागते. आता आम्ही नगरपालिकेने गैरान जमीनची मागणी केलेली आहे, ते लवकर नगरपालिका आल्यावर त्याचा पाठपुरावा होईल, काय अडचण त्याच्यामध्ये जास्त अडचण येणार नाही.
तुमचे किती नगरसेवक निवडून येतील राणामध्ये आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कसा, म्हणजे कशी फाईट आहे तुमची सध्या?
नाही, आमच्या नगराध्यक्ष तुम्हाला माहिती आहे की एकदम अनुभवी आहे सीमिता वाघमारेताई एकदम, आणि त्यांचे जे पती आहे विष्णू भैया, माझे मित्र, ते एकदम साधे लोक आहे, गरीब लोक आहे आणि 30 वर्षापासून ते नगरसेवक आहे. एकदम त्यांचा स्वभाव समजा शहराला माहिती आहे. प्रत्येक समाज त्यांना मतदान करणार आहे, प्रत्येक समाज त्यांना, कारण छबी त्यांची चांगली आहे आणि अनुभव आहे, ग्रासरूटवर काम करणारे लोक आहे. आणि आमचे जे नगराध्यक्ष उमेदवार आहेत ते सुद्धा नगरसेवक उपाध्यक्ष होते, ते म्हणजे त्या अनुभवाचा सुद्धा त्यांना फायदा होणार आहे. दोघा नगराध्यक्ष निवडून असताना अनुभवसुद्धा बघतात, कॅरेक्टर बघतात, समजा बघतात. त्यांनी समजेमध्ये आम्ही ते आमचा उमेदवार 100% राष्ट्रवादीचा आणि उबाठा गटचा जे उमेदवार आहे ते समजा लोकांची पसंत आहे.
जी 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 नगरसेवकांची संख्या काय असेल, किती?
आता आम्ही जो तर 52 नगरपैकी आम्ही 48 नगरपालिका आम्ही लढतो आणि उभा गटला 4 दिलेला आहे. आमचे दोघं ते मिळून 30 नगरपेक्षा जास्त जास्त नगरसेवक.
30 पेक्षा?
हो, जास्त.
उमेदवारांची काय हे असेल, मताचे फरकाचे किती?
नाही, चांगले मतांचा फरक नाही, काय अडचण नाही. आम्ही सामाजिक समीकरण पाहूनच ते उमेदवारी फायनल केली. आम्ही रस्त्यावर पकडून उमेदवारी दिली नाही. बाकीच्या लोकांनी नाही का इलेव्हन कोणी कर्मचारी दिले, कोणी ड्रायव्हर दिले, तसं आम्ही केलं नाही. आम्ही कार्यकर्ता दिलेला आहे काय.
जी, thank you.